जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे आणि ते पण डबल फॉर्मसाठी. तर पहा काय आलेलं आहे. विद्यार्थी खूप घाबरलेले आहे, कन्फ्यूज झालेले आहे. आपण विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सत्य परिस्थिती सांगणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आता बघा, तुम्ही डबल फॉर्म भरले, तुमच्या मताने भरले. आता विद्यार्थी मित्रांनो टेन्शन घेऊन काही फायदा नाही. तरी पण यामध्ये काय लिहिलेलं आहे हेही काय नाही, आजच्या पेपरामध्ये छापून आलेली बातमी आहे, महाराष्ट्र टाइम या पेपरमध्ये छापून आलेली बातमी आहे. आता बघूया काय काय दिलेलं आहे यामध्ये. तर पहा, यामध्ये दिलेलं आहे सुमारे साडेचार वर्षापूर्वी, म्हणजे जी दोन हजार एकोणावीसची भरती होती पहिले पेपरवाली, त्या भरतीच्या बाबतीत यांनी छापलेलं आहे. सुमारे साडेचार वर्षापूर्वी राज्यात सरकारने जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालकपदाच्या भरतीसाठी राबवलेल्या प्रक्रियेत एकापेक्षा अधिक अर्ज भरल्याने दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांना अपात्र ठरवण्यात आले होते. त्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात मॅट दिलेले आव्हान टिकले नसल्याने या उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयानेही शुक्रवारी याचिका फेटाळली लावल्याने या उमेदवारांच्या पदरी निराशा आली. राज्याच्या गृह विभागाने तीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालक, रेल्वे पोलीस कॉन्स्टेबल चालक, त्यानंतर S R P F arm police constable या पदांसाठी जाहिरात दिली. पुढे बघा काय दिलेलं आहे. त्यापैकी विविध जिल्ह्यातील पोलीस कॉन्स्टेबल चालकां पदांसाठी तब्बल एक लाख सतरा हजार अर्ज आले. म्हणजे जुनीच बातमी, जुनीच आकडा ह्या आता नाही आहे, आले होते. परंतु त्यापैकी दोन हजार आठशे सत्त्याण्णवनी डबल फॉर्म भरले होते, ज्यांनी आपलं थोडंसं डोकं जास्त वापरलं होतं, म्हणजे नाव चेंज करणे, ईमेल I D वाप वेगळा करणे, त्यानंतर मोबाईल नंबर चेंज करून त्यांनी फॉर्म भरले. आणि इतकंच नाही तर त्यांनी आपल्या वडिलांच्या किंवा आईच्या नावामध्ये स्पेलिंगमध्ये सुद्धा काहीतरी एक दोन आकडे किंवा अक्षरं त्यांनी चेंज मारले. उमेदवारांनी त्याच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून अर्ज भरले. त्यासाठी या उमेदवारांनी वेगवेगळा मोबाईल क्रमांक, ईमेल I D वापरले. काही जणांनी तर वेगवेगळे आधार क्रमांकही दिले होते. इतकेच नव्हे तर काहींनी आपल्या पालकांच्या नावात, बघा इथे काय म्हटलं, पालकांच्या नावात अक्षरांची किरकोळ बदल करण्याची शक्कल लढवली. परंतु एका पदासाठी एकच अर्ज भरता येईल अशा स्पष्ट अट जाहिरातीत नमूद होती. तरीही असे प्रकार झाल्याचे छाननीत निष्पन्न झाल्यानंतर राज्य सरकारने या उमेदवारांना अपात्र ठरवले होते. त्यामुळे त्यांनी मॅटमध्ये धाव घेतली होती. मात्र मॅटच्या पूर्ण पीठाने सुनावणीअंती सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी निर्णय देताना सरकारची कृती वैध ठरवत या उमेदवारांचे अर्ज फेटाळून लावले होते. त्यानंतर या उमेदवारांनी उच्च न्यायालयात याचिका केली होती. जाहिरातीत संबंधित नियमाचा अन्वयार्थ काय, असा प्रश्न यानिमित्त न्यायमूर्ती अतुल चांदूरकर व न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठासमोर होता. त्यानंतर बघा, पदभरती प्रत्येक जिल्ह्यासाठी होती, त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज भरणे चुकीचे नव्हते. सरकारकडून जाहिरातीत नियमांचा अर्थ चुकीचा लावला जात आहे, असा या उमेदवारांचा युक्तिवाद होता. तर राज्यात कायदा सुव्यवस्थेचे नियमन करणे आणि कायद्याचे रक्षण करण्याची <coughs> जबाबदारी असलेल्या पदांसाठी ही भरती आहे. परंतु अर्जदार उमेदवारांनीच नियमाला बगल देऊन जाणीवपूर्वक वेगवेगळे शक्कल लढवत एकाहून अधिक अर्ज भरले असल्याने ते त्या पदासाठी अपात्रच ठरत नाहीत, असा युक्तिवाद सरकारतर्फे करण्यात आला. खंडपीठाने सरकारचा युक्तिवाद ग्राह्य धरत सर्व उमेदवारांच्या याचिका फेटाळून लावल्या. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, हा दोन हजार एकोणावीसची जी भरती होती त्याबद्दल हा निर्णय आहे. आता बघा, यावर्षी तुम्ही स्वतः तुमच्या मताने डबल फॉर्म भरलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही भरले आहे तर आता त्याचं टेन्शन घेऊन काही फायदा नाही. तुम्ही भरले आहे, तुमच्या मताने भरलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा बातम्या या येतच राहतील आणि जर तुम्ही अशा बातम्याकडे बघून जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो डिस्टर्ब होत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, अशा बातम्याकडे लक्ष देऊ नका, आपला अभ्यास करा. धन्यवाद.